नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की सरोजने त्या दोघांची चिठ्ठी सर्वांसमोर वेगळ्या पद्धतीने एक्सपोज केलेली असते, कारण अल्टिमेटली याचा फायदा सरोजलाच होणार असतो. कारण या गोष्टीमुळे अद्वैतच्या मनामध्ये क कला आणि तिच्या घरच्यांच्याबद्दल मनामध्ये राग द्वेष निर्माण झालेला असतो. तो अगदी आता ज्या पूर्वी फिलिंग्स कलाबद्दल होत्या आता अद्वैतच्या मनामध्ये नसतात. त्याला असं वाटत असतं की आपण सर्वांच्या विरोधात जाऊन हिच्यासोबत उभे राहिलो, हीच आपल्या आपल्याकडून घडलेली सगळ्यात मोठी चूक आहे, असं तो मनातल्या मनात विचार करत असतो. आणि कला समजायला गेल्यानंतर देखील तो म्हणतो स्टॉप it, सगळे थांबा. असं म्हटल्यानंतर घरातले सगळे देखील खूप मोठ्याने अद्वैतने बोलल्यामुळे त्याच्याकडे पाहू लागलेले असतात. अद्वैत त्याच्या जवळ येतो आणि तिला म्हणतो की मला सर्व गोष्टी खऱ्या खऱ्या माहिती पाहिजे आहेत, तू मला आत्ता सांग, या सर्व गोष्टी तुला कधी माहिती झाल्या? अद्वैत कलाला विचारतो की खरे मला एक गोष्ट सांग, या सर्व गोष्टी तुला आधीच माहिती होत्या ना? कला म्हणते नाही चांदेकर, मला यातलं काही माहिती नव्हतं, खरं तर या गोष्टी देखील मला आत्ताच समजल्या आहेत. त्यानंतर अद्वैत खूप स्ट्रिक्टली तिला विचारतो आणि अद्वैत कलाला म्हणतो की खरे मला कोणत्याही प्रकारचा ड्रामा नको आहे, आता फक्त खरी खरी उत्तरं हवी आहेत. थोड्या वेळापूर्वी म्हणजे एक्झॅक्टली कधी, दहा तासापूर्वी, बारा तासापूर्वी, नक्की कधी तुला समजलं? दहा महिन्यापूर्वी, एक्झॅक्टली कधी या सर्व गोष्टी घडल्या मला उत्तर दे, मला टाईमलाईन हवी आहे. तेव्हा कला म्हणते की अगदी थोड्या वेळापूर्वी मला या गोष्टी, कला म्हणत असते की माझ्या हाती चिठ्ठी जेव्हा लागली तेव्हा मला या सर्व गोष्टी समजल्या. माझी माझ्या हाती जेव्हा काजलची चिठ्ठी लागली तेव्हाच मला समजलं आणि मी सर्वात पहिल्यांदा तुला सांगण्यासाठी आले होते, मी तुझ्याकडे आले होते, परंतु आपल्याला तसा वेळ मिळाला नाही आणि आपल्यामध्ये तेवढं म्युच्युअल अंडरस्टँडिंग नव्हतं आणि तू ते समजू शकला नाही. अद्वैत कलाला म्हणतो की मग या सगळ्या गोष्टीमध्ये आपण सोहमशी बोलू, सोहमशी बोलू, तू असं का म्हणत होती बरं तेव्हा मेहंदीच्या कार्यक्रम सोहळ्यामध्ये आणि संगीताच्या कार्यक्रमामध्ये, तेव्हा तेव्हा जर तुला गोष्टी माहिती नव्हत्या तर तेव्हा तू पूर्वी का असं म्हणत होती मला सोहम अजिबात खुश दिसत नव्हता. अनामिका म्हणते की म्हणजे सोहम खुश नव्हता म्हणजे याचा अर्थ काय आहे? तर सरोज लगेच मध्ये येते आणि अनामिकाला म्हणते की अनामिका तू शांत राहा, उगीच गोष्टींचं दडपण घेऊ नको, हिला हिची सर्व उत्तरं देऊ दे, असं म्हणत ती मध्यस्थी करत असते. तू अजिबात काळजी करू नको असंही म्हणते. कला अद्वैतला म्हणते की माझं फक्त एवढंच म्हणणं होतं की पुढे जाऊन लग्नाला सोहम जर खुश नसेल, त्याचं वागणं हे अगदी वेगळंच वाटत होतं, तो अजिबात खुश नव्हता, म्हणून मी तुला येऊन विचारलं होतं, आपल्याला लगेचच कळावं म्हणून मी तुला सांगितलं होतं. अद्वैत म्हणतो की पण तुला हे सगळं का विचारायचं होतं, का करायचं होतं, कारण आम्हाला तर दिसत होतं की सोहम खुश खूप खुश आहे म्हणून, आणि तुला का असं वाटत होतं? या सगळ्या गोष्टी आम्हाला तर कोणाला वाटल्या नाही तू सोडून सोहम नाखुश आहे आणि सोहमने स्वतःने मला सांगितलं असतं त्याला अनामिकासोबत लग्न करायचं आहे की नाही, तो खुश आहे की नाही. जर तो खरंच त्या सिच्युएशन क्रिटिकल सिच्युएशनमधून जात होता तर त्याने येऊन मला सांगितलं असतं. तू नेहमी पुढे पुढे करते, तुझ्या हाती काजलची चिठ्ठी लागली, ठीक आहे. मग मला एक गोष्ट सांग, तू त्यावेळेस सगळ्या गोष्टी का बोलली नाहीस? चिठ्ठी पण का दाखवली नाही? आपण फक्त म्हणत होती सोहमशी बोलू, सोहमशी बोलू, एवढंच म्हणत राहिली आणि बडबड करत राहिली. गप्प बस सांगितलं तरी देखील तुझी बडबड सुरूच होती. तुझी मेन गोष्ट काय होती, इंटेन्शन काय होतं? भलत्या सलत्या गोष्टी तू मला सांगत होतीस. अद्वैतला म्हणते की चांदेकर, अरे मी तुला फक्त खरंच एवढं सांगत होते, परंतु तू समजू शकला नाही. आपल्याला तसा वेळच मिळाला नाही. या सर्व गोष्टी मला थोड्या वेळापूर्वी कळल्या आहेत आणि मी सुद्धा या धक्क्यातून अजून सावरलेली नाही आहे. अद्वैत म्हणतो, नैनाच्या फेक प्रेग्नन्सीबद्दल सुद्धा तू याच गोष्टी मला आठवण करून देत आहे. तेव्हाही तू असंच म्हणाली होती, नैनाच्या फेक प्रेग्नन्सीबद्दल सुद्धा तुला अगदी थोड्या वेळापूर्वी समजलं होतं असं तू म्हणली. तेव्हा ने नैनाचं डोहाळे जेवण होतं त्या दिवशी तुला बरोबर समजलं नैना प्रेग्नंट आहे ते. ह्याच्या अगोदर कधीच नाही समजलं. तू माझ्याशी बोलायला आली, पण तेव्हाही असं झालं की आपल्याला बोलायला टाईम मिळाला नाही आणि आताही असं म्हणते आहेस की आपल्याला बोलायला टाईम मिळाला नाही. नैनाच्या बाबतीतसुद्धा तेच घडलं आणि तूच तिला प्लॅन केलं. आता या सर्व गोष्टींचा अर्थ मला समजत आहे आणि आता सोहमच्या बाबतीतसुद्धा तीच करत आहे किंबहुना त्याच त्याच गोष्टी तू वारंवार करत आहे. तुला तुझ्या बहिणींना पाठीशी घालायचं असतं आणि तुला या त्यामुळे तुला या सर्व गोष्टी सुचतात. तेव्हाच तेव्हाच या सर्व गोष्टी तुम्हाला सांगितल्या नाही. अद्वैत स्वतःचं असं म्हटलेलं असतो, त्यामुळे कला खूप शॉक झालेली असते. अद्वैतकडे बघत असते, तिला समजत नाही अद्वैत नक्की आपल्यावरती इतका मोठा विश्वास दाखवते, त्याप्रमाणे आपण जे काही समजून सांगण्याचा प्रयत्न करतो आहे त्यातली एकही गोष्ट त्याला पटणार नाही आहे. त्यामुळे अद्वैतसुद्धा आता माझ्यावरती डाऊट घ्यायला लागला आहे. त्यालाही असं वाटते काजल आणि सोहमच्या लव्ह स्टोरीमध्ये मी सुद्धा सहभागी आहे आणि मीच काजलला फूस लावली आणि या घरामध्ये मी तिला प्लांट केलं. ज्या व्यक्तीकडनं कलाला अपेक्षा ठेवलेली असते तो व्यक्ती देखील आज तिला समजून घेण्यामध्ये कुठेतरी कमी पडलेला असतो, तिच्यावरती अविश्वास दाखवलेला असतो आणि या गोष्टीचा कलाला देखील खूप मोठा असा धक्का बसलेला असतो. यावेळी आपण पाहत आहोत की रोहिणीच्या आणि सरोजची चांगलीच मज्जा सुरू असते. त्या एकमेकांकडे पाहून हसत असतात, कारण अद्वैत ज ज्या पद्धतीने कलाला ट्रीट करत असतो हेच त्यांना एक्सपेक्टेड होतं. त्यामुळे सरोजने घरामध्ये या छोट्याशा चिठ्ठीवरून खूप मोठा गोंधळ घालून ठेवलेला असतो. तिने त्याबरोबर अद्वैतला पुढे करून सर्व काही गोष्टी ती करून घेत असते. इतकी सर्वात मोठी माइंड गेम खेळणारी सरोज ही असते हे आपल्याला आता समजलेलंच आहे. अद्वैत म्हणतो की दोघींच्याही पथ्यावरती पडलेल्या या सर्व गोष्टी मला माहीत नाहीत का? तूच या दोघींना प्लान केलं आणि सर्वांची सूत्रधार तूच आहेस. माझं अगदी खरंच चुकलं की माझी आई म्हणत होती की या मुलींवरती विश्वास ठेवू नको, परंतु मी प्रत्येक वेळेस तुझी बाजू घेतली, तुला प्रत्येक वेळेस साथ दिली आणि तू सर्व गोष्टी अशा पद्धतीने माझ्यासमोर येतील असं मला कधीही वाटलं नव्हतं. आत्ता मला तुझी रियालिटी समजली.
आणि अशा पद्धतीने आपण पाहत आहोत की सरोजने अगदी परफेक्टली दोघांमध्ये भांडणं लावून दिलेले असतात आणि या दोघांना वेगळं करण्याच्या प्लॅनिंगमध्ये सरोज आता यापुढे यशस्वी होणार असते. आबांना ह्या गोष्टीची जाणीवही नसते. आबा अगदी शांतपणे पाहत असतात. नैना तर तिथे साईडला उभे राहून मग हसत असते, अगदी कुचक्या पद्धतीने ती हसत असते आणि अद्वैत तिला नको ते अगदी घरातल्या सर्व पाहुण्यांसमोर नको नको ते बोलत असतो. अनामिकाला वाटत असतं अद्वैत आणि कला खूप आयडियल कपल आहेत, परंतु आता तिला देखील रियालिटी समजलेली असते. आबा मध्येच म्हणतात की अरे तू इतकं बोलतोय तिला, तिला चान्स तरी दे, ती काय म्हणते आहे हे ऐकून तरी घे ना तिचं आधी, असं म्हणत आबा मध्यस्थी करतात. परंतु अद्वैत म्हणतो नाही आबा, हिला माहिती आहे गोष्टी गोल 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 फिरून लोकांना आपल्या जाळ्यामध्ये कसं उडवायचं. आता जर का मी हिला चान्स दिला तर ही बरोबर पुन्हा अशा काही गोष्टी फिरवेल ना, तिच्या मनाप्रमाणे सर्व सिच्युएशन ती हँडल करेल. मला हिला आता चान्सच द्यायचा नाही आहे आबा, असं म्हणत अद्वैत खूप रागावलेला असतो. हे ऐकून सरोजला तर फारच आनंद होतो, त्यामुळे त्या एकमेकांकडे पाहत हसत राहतात. अद्वैत म्हणतो आयुष्यातील सर्वात मोठी चूक मी तुझ्यासोबत लग्न केलं आणि डिवोर्स पेपरवरती साईन मी तेव्हाच करायला पाहिजे होती, असं देखील तो बोलता बोलता बोलून जातो. या गोष्टीमुळे कलाला खूप हर्ट झालेलं असतं, तिचा स्वाभिमान जागा होतो, कारण की फक्त तिचंच प्रेम नसतं तर त्याचंही प्रेम असतं, परंतु हीच पुढे पुढे करत असते, कारण त्याच्यासाठी हिने स्वतःचं हंड्रेड पर्सेंट दिलेलं असतं आणि तितकं देऊनही काय आउटपुट तिला मिळालेलं असतं.